करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे, त्याच जन्माबरोबरच आपल्याला आई वडील, भाऊ बहीण प्रत्यक्षात प्राप्त झालेले आहेत. आपण आई वडिलांच्या आणि भावा बहिणींच्या सोबतच राहणं गरजेचं आहे. तेव्हाच आपल्यावर कुठलाही प्रसंग जरी आला तरी कुणाकडे हात पसरायची गरज राहणार नाही. परंतु ज्यावेळी आपण आपला देह बाजूला सरेल, एकटा पडेल, तेव्हा बघा आपला देह हा हात पसरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच काय, अभ्यास करायच्या वयात जर आपण प्रेम करत बसलो तर संसारात प्रेम करण्याऐवजी मोलमजुरी करावी लागेल, बरोबर की नाही? एक टाईम असतो, त्या टाईमामध्ये प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना तर सर्व कार्य बरोबर व्हावी लागतात. ज्याप्रमाणे आपला जो टाईम आहे लहानपणीचा आहे, बालवयात आपण शिकणारे आहोत, तर शिक्षण महत्त्वाचं आहे, शिकत राहणं गरजेचं आहे, शिक्षण घेतलं पाहिजे, कारण ते वय शिक्षणाचं आहे. परंतु त्यावेळी जर आपण प्रेम करत बसलो तर बघा संसारात प्रेम करण्याऐवजी मोलमजुरी करावी लागेल. कारण का, आपण अभ्यासच केला नाही, पुढे शिकलो नाही, उत्तम प्रकारे जॉब मिळाला नाही आणि नंतर मग शेवटी मोलमजुरी करावी लागली, कुणाच्या हाताखाली आपल्याला काम करावं लागलं. कारण का, तेव्हा आपण टाईमपास केला. जेव्हा आपल्याला जे कार्य करायचं होतं ते आपण कार्य केलेच नाही. मग शेवटी काय झालं, विचार करा. म्हणजे जो टाईम असतो ना, त्या टाईमामध्ये जर बरोबर व्यवस्थितपणे जर कार्य पार पडलं ना तर नक्कीच आपलं जीवन सुखकर होईल. मग कोणाकडे हात पसरायची गरज राहणार नाही. परिस्थिती कितीही तुमच्या विरोधात असू द्या, मग पण कुणापुढे हात पसरू नका, कारण तुमच्या सोबतीला तुमचे आई-वडील आहेत, भाऊ बहीण आहेत. ज्यावेळी बघा प्रत्यक्ष आपण गोष्ट ऐकली, अनुभवली, एकीचं बळ कसं असतं बघा, एक काठी असते, ती काठी तोडायला सहजपणे, परंतु लाकडाची मोळी तोडायची आहे, नाही शक्य होत ना, बरोबर की नाही? एक काठी उचलायला सहजपणे उचलू, परंतु लाकडाची मोळी उचलायला बघा कठीण आहे. मग तसंच एकजूट असेल तर दहीहंडी आपल्याला फोडता येईल, आणि एकटा असू तर दहीहंडी फोडायला मजा येईल का? नाही येणार. म्हणजे जिथे जिथे अंतर पडले तेथे हरिस्मरण करावे. ज्यावेळी बघा झाड असतं, झाडाचं पान, झाडाच्या फांद्या, प्रत्यक्षपणे झाडावर असणारं फळ, झाडावर असणारं फूल सुशोभित तेव्हाच वाटतं ज्यावेळी ती झाडाशी एकरूप असतं. झाडावरती असणारं फळ जेव्हा आपण काढायला जाऊ तेव्हा ती खरी मजा असते, परंतु झाडावर असणारं फळ जेव्हा खाली पडतं, पण त्या पडलेल्या फळाकडे आपण बघा विचार करतो की ते चांगलं असेल का, का वाईट असेल, बरोबर की नाही? तसंच आहे फूल, फुलाचा पण भाग समर्थांनी दिलं. झाडावर असणारं रंगीबेरंगी फूल, टवटवीत फूल, त्याच्याकडे आपलं मन आकर्षिलं जातं. परंतु तेच फूल जर खाली पडलं, त्यावर माती लागते, त्या रस्त्यावरून त्या मातीवरून लोक चालत असतात, तिथे पायदळी तुडवलं जातं. मग शेवटी काय झालं, झाडापासून वेगळा पडला फूल, त्या फुलाची किंमत झिरो झाली. झाडावर असणारं फळ ते झाडाच्या खाली पडलं, विषय संपला. तसाच आपला देह आहे. हा देह जर परमेश्वराच्या चरणी असेल तर त्याला किंमत आहे, कुणापुढे हात पसरायची गरज नाही. परंतु जर विषय वासनेमध्ये जर अडकला ना, तर लोकांपुढे हात पसरवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. म्हणून प्रत्यक्षात भाग समजून घ्या. दुसऱ्यांच्या दुःखावर उभारलेला स्वतःच्या सुखाचा डोलारा हा ढासळण्यासाठीच असतो. आपण दुसऱ्यांसाठी खड्डा खणत असतो, म्हणजे काय, दुसऱ्यांवरती येणारं दुःख आपल्या घरामध्ये आनंद देऊन जात असतो. परंतु तोच दुःख ज्यावेळी आपल्या वाटेला येतं ना, त्यावेळी विचार करा, म्हणून साथ एकमेकांची असणं गरजेचं आहे. आपला वाद होतो, भाऊ भावामध्ये होतो, बहीण भावामध्ये होतो, आपण आई वडिलांना उद्धट बोलतो, असं का? समजून जा. कोणाला काही बोलण्याची गरज नाही आहे. प्रत्येकाने जर समजून घेतलं ना तर वाद होणारच नाही. जसं मोठ्या नोटा आणि मोठी माणसं कधीही बदलू शकतात. नोटा पण बदलतात ना, आज ही बंद उद्या ती बंद. पण जे चिल्लर असतात बघा, ते बदलायला वेळ लागतं. तशी मोठी माणसं पैसा आला की आपोआप बदलतात, परंतु जी प्रामाणिक आहेत ती कधी बदलत नाही, कारण त्यांच्याजवळ पैसासुद्धा कमी असतं आणि शिकण्यासारखं खूप काही असतं. म्हणून आईवडिलांचं प्रेम हे समुद्रासारखं असतं. तुम्ही त्याची सुरुवात पाहू शकता, पण शेवट नाही ना. समुद्राला किनारा आहे का हो? नाही आहे. अथांग भरलेला समुद्र, जशी भरती असेल ओहोटी असेल, त्याचप्रमाणे आईवडिलांचं प्रेम हे समुद्रासारखं आहे. समुद्रावर येणाऱ्या लाटा म्हणजे आपलं भरभराटीचं प्रेम. म्हणून म्हणतात ना, जीवनात एकदा तरी प्रेम नक्कीच होतं, परंतु ज्या व्यक्तीवर होतं ती व्यक्ती आपल्याला कधीच मिळत नसते. आता आपला मित्रपरिवार असेल, आपण पहिली ते दहावी शिक्षण घेतलं, ते शिक्षण घेत असताना आपण आपल्या मित्रांसोबत जायचो, परंतु जो आपला मित्र होता दहावीपर्यंत, बघा पहिलीपासून आपण त्याच्यासोबत राहिलो, परंतु 10 वर्षांनी तो निघून गेला हो. कॉलेजला दुसऱ्या ॲडमिशन घेतलं, 10 वर्ष एकत्र हो, एका डब्यात आम्ही खाणारे, शाळेत जायचं असले तरी सोबत, कुठे दुकानात जायचं असलं तरी सोबत. परंतु 10 वर्षानंतर जेव्हा तो कॉलेजला गेला तेव्हा त्याची लाईन वेगळी झाली. त्यांनी सायन्समध्ये प्रवेश केला, मी कॉमर्समध्ये प्रवेश केला. परंतु मनाप्रमाणे ती व्यक्ती आपल्याला कधीच मिळत नसते, बरोबर की नाही? मग आपल्याला प्रत्यक्ष जर पाहायला गेलं ज्या वेळेला आपण एखाद्या गोष्टीवर प्रेम करत असतो, ती वस्तू जर आपल्याला मिळाली नाही तर कुठेतरी चुकल्या चुकल्यासारखं होतं, बरोबर की नाही? एखादी वस्तू आपल्याला हवी आहे, ती वस्तू जर मिळाली नाही तर शेवटी राग पण येतं. परंतु सुखाची व्याख्या काय आहे आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून जर आपण स्पर्धा केली तर शेवटी आपण कमी पडू. आपण विचार नाही करायचा, अरे दुसऱ्यांकडे किती आहे, त्याच्याकडे एवढा पैसा आहे, गाडी आहे, हे पाहून आपलं वैभव कमी होतं. आपला विचार दृष्टिकोन संपूर्णपणे बदलत असतं. त्यांच्याकडे पाहायचंच नाही. उलट आपल्याला बघा, ज्यांच्या पायात प्रत्यक्ष पाहायला गेलं जर बुटं आहेत त्यांच्याकडे पाहिलं तर आपल्याला कमीपणा वाटतं, कारण का आपण सँडल घातलेली आहे, चप्पल घातलेली आहे. परंतु आपण त्यांच्या लोकांकडे पाहायचं आहे, त्या लोकांकडे की ज्या लोकांच्या पायामध्ये चप्पल नाही आहे, तेव्हाच आपण मोठे होऊ. कारण का आपल्याला उत्तम प्रकारे चप्पल प्राप्त झालेली आहे. हा विचार आपण जर धरून चाललो ना तर आपण पुढे जाऊ, नाही तर अजिबात आपण पुढे जाणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. सुख कशात आहे, दुःख कशात आहे हे ओळखता आलं पाहिजे. वाईट कोणीच नसते. जीवनात अशी पण वेळ येते, मनुष्य कितीही खरा किंवा चांगला वागला ना तरी तो कोणाच्या तरी मनासारखा न वागल्यामुळे वाईट समजून जायचं. जीवनात मनुष्य माणसं आपल्या येतच असतात, चांगला कोण वाईट कोण. आपण बोलायचं अरे हा खूप चांगला आहे, त्याला कुठलंही काम सांगितलं तरी तो करत असतो, काही वस्तू आणायला सांगितलं तरी तो आणून देत असतो. परंतु एखादी गोष्ट जर त्यांनी आणलीच नाही, बघा प्रत्यक्षात ती व्यक्ती एवढ्या दिवस चांगलं चांगलं बोलणारी ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जाते. त्या व्यक्तीला आपण शेवटी बोलतोच का, कारण ती मनासारखी वागलेली नाही ना, मग ती वाईट ठरते. म्हणून बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, आयुष्यभर आपण आईवडिलांची साथ, आईवडिलांच्या सोबत असणं गरजेचं आहे. कारण प्रेम म्हणजे समजली तर भावना, केली तर मस्करी आणि ठेवला तर विश्वास, एवढी व्याख्या आपल्या मनामध्ये कायम ठेवणं गरजेचं आहे. जीवन जगता आलं पाहिजे. आपल्या जीवाचा बघा प्रत्यक्षपणे जीवनाचा खेळ होता कामा नये.
विश्वास आणि श्वास या दोन गोष्टी, या दोन शब्दांमध्ये खूप काही सामावलेलं आहे, ज्याने समजून घ्यायला हवं आणि समजून नाही घेतलं तरी आपली वाटणारी माणसं फक्त बोलण्यापुरती आपली असतात. हा आपल्यावरती असणारा विश्वास. माणसं दोन प्रकारची असतात, जी बोलून जातात त्यावर आपण विश्वास ठेवतो आणि न बोलता निघून जातात त्यावर आपण काय करतो, दोष देत बसत असतो. परंतु पूर्वीच्या काळी लोकंसुद्धा आपल्याला पाहायला मिळायची की बघा, कोणाला कधी काही नव्हते, ज्यांना जे हवंय ना ते नक्कीच द्यायचं. परंतु आता जर कोणाकडे मागायला गेलो ना, असून देणार नाही, बरोबर की नाही? पूर्वीच्या काळी बघा, चुलीवरती भाकऱ्या बनवायचे, तो सुद्धा भाग येईलच. आणि गरम गरम झालेली भाकरी ज्यावेळी आपण बघा त्यांच्या दारामध्ये जाऊ तेव्हा ते आपल्याला द्यायचे. पूर्वीच्या काळी आई वडील सांगायचे. परंतु आता जर पाहायला गेलो ना, घरात टोपलीमध्ये त्या डब्यामध्ये चपाती भाकरी असेल तरी असूनसुद्धा नाही म्हणणार. म्हणून विचार करा, आपल्याला हात पसरायची गरज पडणार नाही, परंतु आपला देह हा आपल्या आईवडिलांच्या सोबत, आपल्या भावाबहिणींच्या सोबत असणं खूप गरजेचं आहे. कारण पैसा येतो, पैसा जातो, परंतु नातं टिकवणं खूप काही शिकून देत असतं, बरोबर की नाही? म्हणून नातं टिकवायचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.